आणि
हा
आत वात येईल का तो?
व्हिडिओ करा व्हिडिओ.
का रे येत कशी करते कानानं पाक काढून टाकलं. एक दिवस तर राहू दे बाया, पा तासभर तर राहू दे.
<laughs>
हा
काढून टाकते का ना का?
एवढा आम्ही आपदून आपदून सजवतो, हे काढून टाकते कानानं.
शरीयूची मास आहे व.
तुझ्या कानाला काय मोती वाहतोय का?
ए, ए,
काय का काढून टाकलं लय मग.
हा बाबा धरा मग मोर.
अगं बाई अगं. गाबडा शरीयू तूच आहे की ग. अरे पान ओढून चालली की. ए गाबडे मास, गाबडी मास, ए गाबडी मास.
भाऊरकडे एखादी आहे का?
काय असेल की घरात.
हा
तिथं तुम्ही कलर लावला नाही का?
मग कट कर घेतात ना.
कट कर. मस्त लागते जी.
मस्त राखत नाही त्याला हिंगोळ दिवस लावावं लागते मसाला आहे ना.
मोर्चा लावतो तुकडा मोर.
कट झालं मधनच कट झालं मग. धर.
आण आण
अगं मशील रंगव की काय झालं?
चालय की रंगवायचं बेगड विसरलंय. ताप आलाय का काय हो म्हशीला?
होय आंघोळ घाल, आंघोळ घाल मग.
होय आंघोळ घातली की व, पण ऊन लागते जरा.
टेम्परेचर आहे नागपुडी वाढली का बलीवर?
बघू माझ्या बायचं बघू. ओली आहे की ओली आहे.
अरे ना मग नाही
पण अंग कसं इथं ऊन लागतं,
वाऱ्यामुळं.
पळायला लागलं आपल्या गुडवण.
होय उकाडा कसला यायला का?
वारं पण हाय उकाडा पण हाय.
आण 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 आण.
आणले शेरडानं बांधायला.
होय
हिनं काढला बी लगे कलर.
होय
हिंगुळ लावलेला काढला की. लाव बी दिला ते शिंग कसले इथे भ्या वाटतं शिंग बघून.
लावला. आता शिळी जबरदस्त दिसणार म्हणजे तुझी. काय नाव आहे शिळीचं?
गुलमुशी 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 लय अशी हे ना, त्यामुळे तिचं नाव पोरीने ठेवलंय गुलमुशी.
हां
ए
रुईचं नाव काय आहे ग?
गुलमुशी.
गुलमुशी.
काय
काढायला लागते त्या शर्टात गेल्या वर्षी तसंच आहे तेच.
होय,
आ
बांधावळून जाम नरड पॅक झालं पाहिजे.
कशाला थांब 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 थांब, हिला खायचं लय. बांधू देते का बघ.
अबे उडून जाईल ना माझ्या पायात.
अगं बसतंय कंडा तुला?
बसतय जनावर आहे ती, ही का माणसं आहे ती?
हा
थांबा एका जाग्याला.
का धरा यावं लागते मोर?
नाही धरून तर काय ते
हं होय
बसतय व्यवस्थित.
बसतंय ना, मापू मापी आणलंय ना, कमी जादा काय नाही. आज अगं बेत जबरदस्त दिसते पोळ्यात आहे ना?
होय होय होय, जबर सण आहे आज, बेंदूर आहे.
हा ह्यात काय आहे? यात गळवणी, ह्यात भात, लोकात जबरदस्त येऊन आमटी. आयला तोंडाला पाणी सुटणार बरं का? हा
बघू त्याने बघितलंय, कट आलाय.
हे काय जबरदस्तच.
खावा खावा उरका. पण थांबा आधी निवद काढून ठेवू दे मला देवाला साईडला, मग खावा.
हम्म हम्म
पोळ्या झाल्या तर दोन तीन पोळ्या राहिल्या त्या ठेवते काढून का आधी ठेवू
बघा, महाराष्ट्रीयन बेंदूर सण असल्यामुळं आज आहे ना आमच्याकडं जबरदस्त आहे ना.
पोळ्या? उद्या उद्या नाही येणार आहे, परवा दिवशी.
परवा दिवशी,
उद्या गुरुपौर्णिमा आहे,
हां उद्या गुरुपौर्णिमा असल्यामुळं
उद्या काय नाही तसं काय, परवा दिवशी करायचं. कर कर म्हणते ती, कर.
कर आमची परवा दिवशी आहे.
हम्म
पोळाचा बेत तुम्हाला कसं वाटतोय बघा.
आज गरम होतंय लय, काय गॅस मोर दुपारचं बसल्यामुळे.
हा टारा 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 फुली फुगी फुटते ना.
तुम्ही तसं म्हणलं ती पाक पोळीने हेच केलं.
काय तर गॅप झाला असेल.
परत ना मग निवद हे करून ते मसर अजून ही करायची ती, त्याला शिंग रंगवायची ती, ते बडग बेगड्या का काय आणल्या का ते लावायचे, शरडांची शिंग रंगवायची ती, शरडाला कंड आणल्या ते कंड घालायचं इथं.
होय.
धुवून धुतली आता मसर धुतली ती, आता लावून घेऊ.
हम्म.
एवढं दोन पोळ्या झाल्या दोघं मिळून लावून घेऊ आपण. एकाचं काम नाही मसराला ती बेडग लावणं, हे बेगड्या बेगड्या बाहेर धुयाच चालू आहे.
काय अग पोळ्या बघून माझ्या तोंडाला पाणी सुटलं. आता जेवतोच आता मी.
हा
अ.
बर, पोळी तर होऊ दे की का नाही, देवाला ते दाखवू दे की का आधी जेवतोच वे, लगे जेवायचंच आहे.
हा देवाला दाखवून जेवतो.
देवाला दाखवायची एक एक पोळी जनावरच चारायची आणि मग जेवाय बसायचं. आजच्या दिवस काय दम निघा नाही. बेंद्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आमच्या चालल्या त्या पोळ्या करायच्या, गुळणी करून घेतलाय, भात घेतलाय, आता पोळ्या करते.